अध्याय 64. कामालय व पद्मालय. नारद मुनी कथन करतात, शंकरांनी मदनास जाळले, त्याचे भस्म केले. परत मदनाने नवीन देह धारण केला. आपल्या पत्नीसह कोलागिरीवर आला आणि राज्य करू लागला. कामदेव मदनाने राज्य केले म्हणून या स्थळास कामालय असे नामाभिधान प्राप्त झाले. मदनाच्या राज्याचे वृत्त महादेवाच्या कानी आले. त्यांनी कण्वमुनींना पाचारण केले. काही निमित्त काढून मदनाला शाप द्यावयास सांगितले. शंकराच्या आज्ञेनुसार ते कोलागिरीवर गेले. मदनास भेटले. मदनाने त्यांच्या मुनिवेशाची टवाळी केली, उपहास केला. कण्वमुनींना क्रोध आला. ते शापवाणीने वदले, आजपासून तू या जागी 7 रात्रीहून अधिक काळ राहिलास तर तू तुझ्या कुटुंबासह मृत्यू पावशील. मदन घाबरला. तो उत्तर कुरुक्षेत्री जाऊन राहिला. मदन शापाला घाबरून पळून गेल्यावर ते एक कल्पपर्यंत पद्मनाभ राजाने राज्य केले. तो अत्यंत प्रजादक्ष व न्यायी होता. म्हणून या स्थळास पद्मालय हे नामाभिधान प्राप्त झाले. पुढच्या कल्पात हिमालय पत्नी मेना आणि गौरी म्हणजे शिवपत्नी यांचे जोरदार भांडण झाले. या भांडणात पितृगृहाचा त्याग करून पार्वती गिरिकंदरी निघून गेली. यामुळे शंकराला अतिशय राग आला. त्याने हिमालयावर स्वारी केली. हिमालय भयभीत झाला. त्याने याबाबत मंत्र्याशी सल्लामसलत केली आणि शंकराची समजूत काढून त्याचा राग शांत करण्यासाठी तो पूजन साहित्य घेऊन महादेवाकडे निघाला.